हाय, मी प्रतिभा. आज आपण simple and tasty lunch box recipe बघणार आहोत. जर तुम्ही हे मुलांना टिफिन बॉक्समध्ये दिलं तर पोटभर खाऊन टिफिन खाली आणतील. आणि ह्या भातासोबत कॉम्बिनेशन म्हणून तुम्ही कोशिंबीर देऊ शकता किंवा लिंबू पिळून सुद्धा खाऊ शकता आणि असं सुद्धा भारी लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. तर ह्या भातासाठी आपण जे घरामध्ये भात बनवतो रेग्युलर, तेच भाताचे म्हणजे तेच तांदूळ मी एक ग्लास घेतलेला आहे आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि झाकून ठेवू, जेणेकरून चांगला भात मोकळा होईल. एका पॅनमध्ये इथे मी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या, आला आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला भाजायचं आहे आणि याचं एक चांगलं थंड झाल्यानंतर वाटण बनवणार आहोत. असं आता आपल्याला काढून घ्यायचं, मिक्सरमधून फिरून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून फिरून घ्या हे मिक्सरमधून. अशा प्रकारे हे वाटण तयार होतं. आता इकडे एका कुकरमध्ये 2 चमचे तेल, काही खडे मसाले वापरणार आहोत, जसं की 2 तमालपत्र, 2 इलायची, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये खडे मसाले घालू शकता. आता जे आपण वाटण बनवून ठेवलेले होतं ते घालायचं आणि चांगलं आपल्याला ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही भाज्या सुद्धा घालू शकता. इथे मी 7 ते 8 काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि एक मोठा कांदा मी चॉपरमधून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता चांगलं आपल्याला 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना याच्यामध्ये आपण हे बटाटे भात आहे त्यामुळे चांगले इथे मी मोठ्या आकाराचे, म्हणजे जास्त मोठे नाही, मीडियम आकाराचे असे बटाटे चांगलं स्वच्छ धुवून वरची साल काढून अशा प्रकारे मोठं मोठं मी चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला आणखी जास्त घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. खूप भारी हे भात लागतंय, तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे मी काही मसाले घालणार आहे, जसं की इथे हळदी पावडर, धनिया पावडर आणि इथे गरम मसाला आणि जिरा पावडर घातलेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल तर अगोदर आपण इथे गरम मसाला घातलेला आहे, जसं की तेजपत्ता, काळी मिरची, तर तुम्ही इथलं गरम मसाला ना स्किप करू शकता. आता इतकंच. आता आपल्याला ना जे भिजून ठेवलेले तांदूळ होते ते घालायचं आणि सगळं 1 मिनिट तांदूळ असं फोडणीमध्ये मिक्स केलं की मग आणखी भाताला चव वाढते आणि भारी होतात. तेलामध्ये सुद्धा हे मिक्स होतात आणि मस्त. आता आपले तांदूळ ना 1 ग्लास होते, त्यामुळे मी इथे 2 ग्लास पाणी घालणार आहे. एका ग्लास तांदळाला 2 ग्लास पाणी घालणार आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि चांगलं आणखी एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला बस इतकं झाकण लावून ठेवायचं आणि ह्याचे ना फक्त 2 शिट्या काढायचं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर झाकण काढून बघायचं. तुम्ही बघू शकता किती भारी भात झालेले.
काही मिनिटातच बनून तयार होणारा हा भात खूप भारी लागतो. आणि जर संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्हाला कंटाळा आला, जर काय बनवायचं आहे म्हणून, तर हा भात इतका भारी लागतो. त्यासोबत लिंबू, कांदा आणि पापड, बापरे काय सांगू, शब्दात सांगू शकत नाही, इतका भारी हा भात असतो. तर नक्की ट्राय करा आणि मुलांच्या टिफिनसाठी तर एकच नंबर. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधलं थोडंही काही आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा एक वेळेस हा भात नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झालेला आहे भात.